कोणाला जेवायचंय?
आता तुम्हाला बी जेवायचंय, सगळ्यांना जेवायचंय.
आणि आम्हाला बी जेवायला.
बघा कसा स्वयंपाक चालू आहे.
जावा जावांचं बघा स्वयंपाक मस्तपैकी चालू आहे इकडं.
लाटायला नेट लागतंय, भाजाय का नेट लागतंय का?
अग लाटायचं अवघड नसतं या, भाजायचं अवघड असतंय.
लय कडीत भाजा का म्हणा, लाटाय तर भाजते मग ती बाजू द्या.
अगं मी बहादर एकटाचा पडला असतो, तुझ्यापाशी काय ग?
हा लाटायला बोलायचं थोबाड घेऊन मी लाटून जावा.
हा, तू तू उशिरा येईल, मी अगोदर जलमलेलो आहे.
हा अगोदर जर मग काय खातच होता काय करून.
हा, मला चपाती येते, बिर्याणी येते, शेंगदाण्याच्या पोळ्या येते द्या, खीर येते, रताळ्याची पोळ्या येते द्या, लय भारी मला येतं. तुला काय बनवा येतं ग?
बर बर थांबा, शेंगदाण्याच्या पोळीत नेमकं काय घालतात तेवढं मला सांग.
हम्म मकाच्या कणी येते त्या मला बनवायला.
नाही नाही, शेंगदाण्याच्या पोळीत काय घालते ते?
त्याला काय गुळ शेंगदाणा बारीक करायचं असतं या, आणि कणकीत मळायचं, ते टाकायचं त्याच्यात.
कणकीत मळायचं,
हा,
कणकीत काय करायचं?
कणकीत मळायचं.
कणिक मळायची, त्यात ती थोडं टाकायचं शेंगदाणा, ती गुळ टाकला असतो का ती ती टाकायचं, असा गोळा करायचा आणि लाटायचं, टाकायचं.
हा झालं मग, एवढं सोपं आहे.
हा, त्यात काय. आणि रताळ काय, रताळ शिजवून घालायची आणि ती पुन्हा ती बारीक वरवट्या वाटायची, साईडला ठेवायचं. आपल्या चपात्या हायचे करायचे, त्यात ती पुरण भरायचं ते रताळ्याचं. आणि लय भारी फडकं असते, फडकं टाकायचं, उलटून टाकायचं. लय भारी धपाटन बिपाटन लय म्हणजे लय मला काय काय खा वाटतंय बोलायचा शब्द नाही तर
तिथं काय करा भाजी.
पूजा ताई द्या बरं करून पटकेस आता माझ्या भावाला.
हे करतच नाही तेव्हा.
होय बहीण कशाला आलाय मग? आणि कशाला आलाय नेमकं कशाला? करून बी घाला, खावा बी.
मग काय होतंय
अगं आपल्या घरी आली ती म्हणजे आपण करून घालायचं असतं.
मग आता भाऊजायला काय होत नाही, भावालाच करायला.
मग अगं मग फाकड्या करतो.
का भाऊजाईनी करून घातल्यावर काय होतंय काय?
करा. नाही नाही बायांनो, मलाच होईना माझं माझं.
नाही नाही, आता ती काय करू आपण, एक मशीन जाणू, डायरेक्ट ते कणिक टाकले की पोळ्या करतय, चपात्या करते, सगळं रेडीमेड करू.
कशाची?
ह्यांना मी ताप वाचूया. अवघड झालं ह्यांचं तर चाललं होईना ह्यांना. ह्या इथं पत्र गेलं ना दापा भरती, लय अवघड झाले का.
नाही नाही, नवरा मला उचलूनच काकला नाही ते.
तुमचा बी ताप वाचल खायचा, तुम्ही खाणारच नाही ते. ताप वाचवायला लागला.
लय बाहेर लागतं म्हणते, बघूया कसं कसं राहिलं. बाहेर लागतं म्हणते, मग खरं आहे का खोटं आहे का मला तरी माहित नाही.
नाही नाही, खाल्ल्याशिवाय कळत नसते, मिशीन जाणार.
तेल तूप लावून येतंय बाहेर त्याच्यातून.
लगेच येत ना,
हा.
तेल तुपच लावून होय
केवढं वेळ येतं
हा मग.
भाजून.
हा, भाजून तेल तूप लावून उंडा ठेवायचा, सगळं येतंय बाहेर.
आणि त्यात तूप कोण देणार त्याला?
त्यात ते असतं की ते ब्रश असतो आणि ते एक डबा ते ऍडजस्ट केलेलं असतं.
साचे असते.
ते असं आले ना पोळी फुगली, असं उलटी झाली की असं ते लावतो तूप त्या ब्रश.
पण तूप आपणच त्या मशीनला द्यायला लागल.
वतायचं वतायचं आपण त्याच्यात वतून ठेवायचं.
मग काय एकातच आहे ते.
मग तुम्हाला वाटलं का आई ती बनवून खायलाच येणार.
उलट आपल्याला दिलं पाहिजे सगळं. कणिक पण तेच त्याला पीठ दळून बिळून तेच त्याला आणलं.
माहिती.
तुम्हाला तूप न्यायचं आहे ना?
आता रोप आलाय, रोप आलाय एक किलो.
किती किलो? पैसे कुणा जाणार?
हा
आता रळ द्यावा, अवघड झालंय.
पैसे कुणा?
तूप कोण बनवतं पूजा ताई?
तुम्ही बनवताय.
दूध ए, दूध कुणाचं आहे? कुणाच्या म्हशीचं आहे?
तापवतो कोण?
माझ्या म्हशी.
तापवतो कोण लाल भडक गॅसला शिकवड्या?
नाही नाही, तापवतो नाही, तापवू दे माझ्या म्हशी.
ए तुमच्या दोघीची मसर नाही ती, मसर फाकड्याची आहे ती.
हा
राखतोय मी, पाणी पाजतोय, दोन टायमाला कुटी टाकतोय. कोण टाकतोय? मग सगळा सगळा पैसा तर माझ्याकडे आला पाहिजे, फाकड्याकडे.
हा, नाही नाही, हा, माझ्याकडे.
तुझ्याकडे पैसा नाही, कोणाकडेच नाही.
ओ ताई, पैसे तुम्ही मला देत असला तर तूप देईन.
आता
ए, ठोक बाय रोख बाय ठोकच मी बोलणार नाही. तुपाची किटली हलवून देणार बाय बघा.
मी तुम्हाला कुरिअरला पाठवते, टेन्शन घेऊ नका.
हा, ए, कुरिअरची लाडकी.
मला पण पाहिजे तूप,
काय दिसतं, काय दिसतं मी?
घरी घरी पाठवणार, घरी घरपोच.
हा,
मला पण तूप पाहिजे.
पैसे कुणाला देणार?
पैसे नाही देणार मी, माझ्या
हा,
बरं असू द्या. ए, फुकट न्या, फुकट न्या.
भावाकडनं घेऊन जाणार आहे. अ दादा, मला तूप पाहिजे.
नाही नाही, मी तुम्हाला तूप घरपोच करतो, काय काळजी करू नका. पैसे फक्त माझ्या खात्यावर पाठवा. ओके.
आया पैसे नाही देणार मी.
बघा, भाव किती स्वार्थी आहे बघा.
म्हणायचं तरी दे तू म्हणून तरी.
हा, भावाची कड वाढताय मी घाला की भावाला करून.
नको आता मग भावाकडं,
हा, अहो, भाऊजाई भाऊजाईच असते शेवटी, भाव ते भाव असतो. भावाला लावला का नाही रंग?
मग जाऊ दे. मग भाऊ जायला गोड बोलून तप घेऊन जाते.
हा, गोड बोलून घेऊन जावा.
मला भांडायच्या परत.
नाही ना, तुम्हाला म्हणते कशी.
पैशाचा अधिकार आहे ना, काय करा तुमच्या दोघीत ठरवा कोणाकडे द्यायचं ते.
नाही, माझ्याकडे द्यावं लागतं तर तुम्हाला तूप मिळेल, नाही तर मिळत
हा कोणाकडे ते
पैसाच कोणाला देऊ नका, न्या जाऊ दोन किटल्या भरल्या तुम्ही.
नाही. नाही, तसे फुकट देत नाही मी.
हा बघा
भया, त्या म्हशीला मला किती वैरण घालावं लागते, पिंडी घालावं लागते.
बघू, तोंड दाखवा, तोंड दाखवा, तोंड दाखवा.
कसा एकदम गटकत रंग बदलते का नाही? हा?
एक काळ्या भागात दिसत नाही का?
घटकत रंग बदलते ती.
बदलू दे.
नुसतं मोठी पाण्याचा आवा आणायचा मोर माणसाचा.
हा, मोठी पण आहे तुम्हाला परतच्या बारीने का नाही मी पाचशे रुपये दूध देते बघा.
तिकडं आण, मी घेते. नको, मी घेते.
काय देता पाचशे रुपयात
एकच
दूध दूध द्यायचं सोपं आहे, तूप त्याचा आटाच करायचा अवघड आहे.
थांब थांब, मी घेते, मी घेते.
उन्हाचं असल्या लोणी पागाळतंय, गार पाणी वापरून वापरून डेऱ्यात ठेवून ठेवून काढावं लागतंय.
लोणी ना?
मग
बरी करा चपात्या, मला खायला करताय ना चपात्या. डेंजर रागवल्यात मला बोलायच्या काय तर फाड्या दिसणे
तुम्ही मागायला लागलाय फुकाट तूप म्हणून.
म्हणून पिसळलेत ना माझ्यावर. लय रागवलं डेंजर. मी ह्यांना बोलणारच नाही आता.
नाही नाही, तुम्हाला काळ्या भाऊजाई पण कसं बोलू वाटेल? गोरी भाऊजाईला पावडर मेकअप हे पीठ लावा थांबडाल जरा.
नाही, मला दोन्ही पण चालतात, गोरी पण चाल.
हा चालतंय मग, कशी मी बोलत नाही म्हणताय व?
तुम्ही इतकं माझ्यावर रागवलाय तर.
कशाला रागावते मी तुमच्यावर?
मी चालले बाबा बाहेर.
आत्याला चार नको मला.
होय पिहू.
आत्याला चार कुरकुर, आत्याला तापली या.
नको नको मला कुरकुर.
हा
हा कुरकुर तर खाऊन अजून एवढी होईल नाही, परत मग जाईल वर डायरेक्ट.
नाही जात वर, इतक्या लवकर नाही जायचं वर.
मग वर गेल्यावर काय करायचं?
लेकरं मोठे व्हायच्यात, सून यायची या,
आ? आ, सुनाला हाय की तुम्ही आणा वाजवत गाजवत इथं.
सून जावा यायच्यात.
तुम्ही हाय की? आ, ती हाय का मस्त?
सोनाच्या लाता कोणी खायच्या?
हा, हाय खायला एक, तिलाच खाऊ द्या.
माझं का नडलंय?
नडलं नाही तर गप्प बसायचं, मग मध्येच कशाला तोंड घालायचं?
ए माझ्यामुळे काही भांडू नका, मी चालले बाहेर. ए पिवडे चल बाहेर आपलं. पिहो चल आपलं. बघ दादा इकडे सायकल खेळतोय. तर बघा तिकडे कृष्णा सायकल खेळतोय आणि सागर पण बस. सागर सागर गाडीत बसले निवांत. तर बघा शेरड इथं गुरं मस्तपैकी भारी. यांचे उगं उगं भांडणं चालत. मी आले आपले इकडं निघून. पिहू कृष्णा खेळते आणि इकडं लेकरं पण बसल्यात. ए मला नाव सांगा की तुमची लक्षातच राहीनात. अनुराधा काय अंकिता अनु अनुजा छान. आणि इकडे पिहू. हाय पिवड्या, तुझे नाव? नाव चंकी. आया लाज तिले नाव सांग ना. बघ त्यांनी तिघींनी पण नाव सांगितली आता. अयो बोला ना काय. आणि याच्या कृष्णाच्या गमती जमती चॅनल नाव स्वतःच हे करतोय हाय र. तो तिथं आंब्याची बाग आहे, जा आंबा घेऊन ये. तो मावशी खवळत्यात भारी का. तर बघा मी साडी काढली आणि ड्रेस घातलाय आता ताईंचा. आणि इकडं जेवायला पण झाले आणि साडी काढून आज जरा वेगळा ड्रेस घातलाय बघा कसा दिसतोय सांगा नक्की कमेंट करून. आणि इकडे मी बिर्याणी बनवली बघा आता एकदम मस्तपैकी मी बनवली या.
कुणी बनवली? वाटतं का पण ते बनवून बनवून दमली की बिचारी तर.
मग काय हो, मी बनवली. ती म्हणणार नाही हा मलाच हा म्हणणार केली म्हणून. मीच केली ना.
कोणी केली?
पूजानेच केली.
हा बघा
एवढा पण लहान बहिणी वाहिनी करून
ती लहान आहे, मी मोठी आहे.
राणी.
होय दिसायला.
हो, आणि दिसायला खरंच मी मोठी आहे वयाने बी.
तर राणीने बिर्याणी बनवली बघा इथं पण. पण त्या दिवशी घरी बनवली तशी ना जरा वेगळी बनवली. व्हिडिओ काय घेतला नाही बिर्याणी बनवताना. एक तर आता नेक्स्ट टाइम घेईन तिच्या बिर्याणी ती. आता कृष्णाचा बर्थडे पण आलाय बघा. बर्थडे साठी कृष्णाने गेल्या वेळेस सांगितलं होतं राणी तूच बर्थडेला माझ्या बिर्याणी बनवायची, नाव घेऊन म्हणलं होतं.
सायकल
म्हणलं होतं का नाही?
सायकल घ्यायची मला सायकल.
हा इथंच आहे कृष्णा.
तुझ्या बर्थडेला बिर्याणी कोण बनवणार?
कृष्णा म्हणजे कुठे?
बिर्याणी कोण बनवणार तुझ्या बर्थडेला?
केकच खायचा बाई मला.
नाही, काय तर झालंय तुमच्या दोघांचं त्याच्यामुळे.
बिनासलंय आमचं. त्याला एक सायकल घेणार आहे मी बर्थडेला.
सायकलच मागतोय बर्थडेला. आता कृष्णाच्या चार तारखेला बर्थडे.
आता नाही देणार.
बर्थडेला या कृष्णाच्या
किती तारखेला?
चार तारखेला.
एवढ्या लगबगीनं
एवढं लगबगीने
मुहूर्त बघायला लागेल मग त्यासाठी.
बघा तुम्ही पण या बर का, नाहीतर उगाच्या उगा माझ्यावर ता- सकाळ धरून उगाच्या उगा तावलेत माझ्यावर.
अहो रुसलाय का मग? बोला की.
काय तर मी आता चुकून माझ्या तोंडात चुकून काय तर गेलं तर त्याला
होय वा पूजाताई, बोला की.
बोलते की
बोला की.
अहो चला की, एवढी आठ तासानं बिर्याणी केली ती बाहेर भूक केली ती, चला.
एकटे.
का वा तसं करताय त्यांना? त्यांना बी म्हणा की बाई चला बिला म्हणून.
नको मला खायचंच नाही.
हो तुम्ही कुठं चालायचंय आता? मी इथंच आहे.
हो तुम्ही पण या कृष्णाच्या बर्थडेला.
हा,
नको, मी कुणा संग घेऊ? गोड द्या का पाठवून?
हो
अहो गाडी आहे की तुमच्याकडे फोर व्हीलर?
किती गोट्या गोड्या तडाव तडाव करा.
फोर व्हीलर आहे की घरी?
वय मला इथे चालवायला ती यायचे बसून.
मी तू हो, तिला घेऊन.
हा
हम्म आ,
हा,
आता
सपनात सपनात बघावं लागल.
कापडात नाही, प्रत्यक्ष चाललोच किक मारून आता.
चिकट चिकट काय झालंय तिथं?
काय अहो कलिंगड चिरलं होतं.
प्लास्टिक इकडं की, प्लास्टिक इकडं की.
ए, उभे रे मी.
हलवलं नाही की बिर्याणी हलवलं ना तिथं गॅस.
काय नाही तशी देत नाही.
चला
हा जावा जावा, लेकरांना आनंद झालाय राणीने बिर्याणी बनवली ती. चल नाही मी मुद्दाम म्हणले तूच बनवली.
तो बनवली ना.
चला जेवायला.
जेवा जेवा तुम्ही.
तुम्हाला जेवायचं नाही?
मला जेवायचं नाही. मी बटाट्यात कालवण चपाती खाणार आहे.
मग मला पण बटाट्याची कालवण आणि चपातीच खायची.
केली की बहिणीनं खा जावा बिर्याणी. काय माझा इसार करताय राव.
नाही चला की.
नको नको.
का असं मी आलंय म्हणून मला भांडताय का तुम्ही?
आता बाहेर ऐकलं, आता कोण यायचं राहिले? जेवा म्हणते, जेवा जावा जावा.
तुम्ही आहेत की मी बोलवते की, चला की.
अहो तुम्ही म्हणून बोलू ना काय चालत तरी.
का तर पाहुणे आले म्हणलं पाहुण्यांसोबत जेवायचं ना.
मग जेवते ना, चला मी चटणी घेऊन येते ताटात आता
हा चटणी कशाला?
खायला.
हाय की तिथं आता कालवण बनवली की बिर्याणी बनवली माझ्या बहिणीने आता.
हा लिंबू नाही पण ह्याला बघा.
असं तर कांदा कापलाय आता. चला जेवाय वाढाय तिकडं आता आम्ही जेवण इथे करतो. हे का नाही?
तुम्ही म्हणताय म्हणून आता जेवते, नाही तर काय.
हा माझ्या इकडं बहिणीने मस्तपैकी बिर्याणी बनवली हाय का नाही, म्हणून बोलवलं खायला.
जेवा दोघी जाते झोपा. तुला जेवायचं नाही व्हय?
पिहू झोपली बघा.
ए, इकडे ये.